श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवपूजेशी संबंधित काही माहिती जी आहे तर ती जाणून घेणार आहोत. तर आता देवपूजा म्हटलं की आपण देवाला प्रसाद तर ठेवतोच, मग त्याच प्रसादाशी संबंधित ही माहिती आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा आपल्याकडून काही चुका तर होत नाहीत ना, जेणेकरून आपण जी काही पूजा करू, जे काही देवाला प्रसाद ठेवू त्याचा देखील बघा म्हणजे सगळ्या गोष्टी शास्त्राला धरून झाल्या तरच त्याचा आपल्याला कुठेतरी समजा एक सकारात्मकता तसेच त्या पूजेचे फळ आपल्याला मिळतं. म्हणून आपण आज प्रसाद ठेवत असतो आपण देवघरामध्ये, त्याचबद्दल आपण आज थोडक्यात जाणून घेणार आहोत. मग आता बघा, कुणी साखर ठेवतं, कुणी खडी साखर ठेवतं, कुणी फळं ठेवतात. पण आता बघा, साखर ठेवल्यानं फळं ठेवतात, जेवण देखील दररोज ठेवतात, पण साखर ठेवल्याने घरात एक वेगळंच सुख, समाधान, सकारात्मकता येते. कारण की या चिमूटभर साखरेचीच खूप महत्त्व आहे. कारण की कोणतंही आपण शुभकार्य सुरुवात करायची असली की आपण घरात अगदी सहजच म्हणतो साखर वाटा. कारण की बघा, खूप पूर्वापार चालत आलेली ही परंपरा आहे. आता हे नवीन नवीन काही निघाले, पेढा, बर्फी, हे असं काही, पण साखर खरं महत्त्व आहे बघा. कारण की साखर एक सकारात्मकता आणि आपल्या सौभाग्यासाठी जेव्हा आपण देवाची उपासना करतो, मग ती उपासना देखील अगदी शास्त्राला धरूनच व्हायला पाहिजे, जेणेकरून जर कळत नकळत चुका घडल्या तर मग त्याचे दोष तर कुटुंबाला लागतात आणि त्या दोषाचे परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. त्या दोष लागू नये आणि हे असे वाईट परिणाम आपल्याला काही भोगावे लागू नयेत, म्हणूनच आपण आज शास्त्राला अनुसरून ही माहिती जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपण जी काही देवाची आराधना, सेवा, उपासना करतो त्याचं आपल्याला नक्कीच फळ मिळावं. तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावे, आपण कुटुंब अगदी आपलं आनंदानं सुखामध्ये राहो, जे काही आपण कष्ट करतो त्याला आपल्या कष्टाला नशिबाची साथ लाभावी, भगवंताचे आशीर्वाद आपल्या पाठीशी राहोत, अशीच प्रत्येकाची इच्छा असते. आणि हे बा कोणाचं फुकटचं कधीच नसावा. त्यामुळे बघा, आपण जे काही करतोत ना तेवढंच आपल्याला पाहिजे बघा. आता देवांना नैवेद्य कसा दाखवायचा असतो, तसेच नैवेद्य दाखवल्यानंतर नैवेद्याचा देखील एक चांगला जो उपाय आहे तो जर आपल्याला माहिती असेल तर अगदी आपण नक्कीच करू ना, कारण की देवपूजा तर प्रत्येक व्यक्ती अगदी दररोजच करते. मग आपण जेव्हा देवाला नैवेद्य दाखवू तेव्हा काय करायचं बघा, आपण खाली चौकोन काढायचा असतो, मंत्र म्हणायचा असतो, ह्या सगळ्याच गोष्टी आपण पाहणार आहोत. आता देवांची पूजा शास्त्रामध्ये काही नियम देखील सांगितलेले आहेत. अगदी पूजापासून नैवेद्य, फुलं, ह्या सगळ्या गोष्टींचे नियम आहेत आपल्या शास्त्रामध्ये. आता देवपूजा, मंत्र, नैवेद्य, आरती ह्या सगळ्या धार्मिक श्रद्धा आणि आपण हे सगळं करतो, पण कुठेतरी चूक झाली ना तर परिणाम देखील भोगावेच लागतात बघा. मग आता आपण देवांना जेव्हा प्रसाद अर्पण करतो, नैवेद्य, मग तो अगदी शास्त्रामध्ये जे नियम सांगितलेत ना त्या नियमानेच आपल्याला अर्पण करायचं आहे आणि ते नियम आपल्याला माहिती असले पाहिजेत. आणि नियम माहिती असल्यावर आपण चूक करणारच नाहीत. इथून मागं झाल्या असतील कळत नकळत चुका, जाऊ दे, आपण आता आपल्याला चुका करायच्या नाहीत. काही लोक देवाला नैवेद्य बघा तसाच देवासमोर सोडून देतात, मात्र असं करणं चुकीचं आहे. देवाची कृपा प्राप्त होणार नाही, नकारात्मक परिणाम आपल्याला याचे भोगावे लागतात. आता देवाला जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करायचा असतो, नैवेद्य दाखवायचा असतो, तर तो डायरेक्ट असं जमिनीवर ठेवायचा नाही. देवासाठी आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा अगदी एक देवासाठी एक ताट घ्या किंवा आपलं जे ताट आहे ते घेतलं तरी चालेल. त्यानंतर छोटे छोटे चौरंग पाट भेटतात बघा आता, तसा चौरंग किंवा पाट किंवा मग एक अर्ध वस्त्र जरी ठेवलं तुम्ही तरी देखील चालेल. नैवेद्य नेहमी बघा तुम्ही अगदी मातीपासून बनवलेल्या भांड्यामध्ये देखील दाखवू शकता, असं काही नाही. आता प्रत्येकाकडेच सोन्या चांदीचे ताटं, पितळाचे, तांब्याचे असतील असं नाही. तर बघा आपल्याकडे आता मग सगळ्यात महत्त्वाचं तर बघा अगदी हे सगळ्यांकडे उपलब्ध असतं बघा, केळीचं पान. आपण केळीच्या पानावरती देखील देवांना नैवेद्य दाखवू शकतो. तर आता केळीचं पान देखील म्हणजे प्रत्येकाकडे उपलब्ध होतं असं नाही, मात्र नैवेद्य तसाच कधीच सोडायचा नाही. आपण जसा देवासमोर ठेवतो ना तसा. आता देवाला जेव्हा आपण नैवेद्य दाखवणार आहोत आपल्या घरामध्ये, जे काही आपण समजा दररोज जेवणासाठी आपल्या घरामध्ये स्वयंपाक बनवतो तो उष्टा करायचा नाही बघा. अगोदरच आपण जेव्हा सगळा स्वयंपाक होतो एक छान ताट तयार करायचं आणि देवांना दाखवायचं. आणि देवांना कधीही समजा तिखट किंवा कांदा लसूण असलेले असा पदार्थांचा नैवेद्य जो असतो तर तो दाखवायचा नसतो. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थाचा समावेश असावा. जरी समजा आपण गोड पदार्थ बनवला नसला तरी देखील बघा आपण दही भात, साखर भात किंवा दूध साखर असं आपण नक्कीच, किंवा मग साखर जरी ताटात ठेवली, साखराचा जरी नैवेद्य दाखवला, खडी साखर, तरी देखील चालतं. मात्र स्वयंपाक झाल्यावर लगेच आपण देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे, कारण की आपल्या घरातील लोकांना देखील आपण हे जे देवाला ताट दाखवणार आहोत तर ते कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी त्यातला एक प्रसाद म्हणून एक एक घास जरी ग्रहण केला ना तरी देखील बघा तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, जो काही त्रास आहे तो नक्कीच दूर होईल बघा.
कारण की बघा, देवासमोर नैवेद्य जर आपण तसाच सोडला, काही लोक करतात दिवस दिवस तसाच ठेवतात, मग देव आपल्यावर नाराज होऊ शकतो. आणि देवाला आपण अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवला तर विश्वक्सेन, चंदेश्वर, चंदनशीप आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वाढू शकतात. आणि घरामध्ये यामुळेच मग नकारात्मकता आली की अलक्ष्मी आली, मग समस्या लगेच त्याच्या पाठीपाठी आल्यास. त्यामुळे आपल्याला असं करायचं नाही. आणि मी तुम्हाला म्हटलं, जेव्हा मग तुम्ही अगदी चिमूटभर साखर जरी ठेवली तर त्यातलीच थोडी थोडी सर्वांनी घ्यायची आपला दररोजचा प्रसाद म्हणून, आणि सर्वांनी तो प्रसाद ग्रहण करायचा. यामुळे बघा आपल्याला देवदोष देखील लागणार नाही. आपण जी काही पूजा करतो, जी काही समजा आपली सेवा करतो, उपासना करतो, त्याचं फळ आपल्याला नक्कीच एक सकारात्मकता, आपल्या कुटुंबामध्ये काहीतरी चांगले बदल होतील बघा. नैवेद्य कधी बी ताजा असावा, स्वच्छ असावा, सात्विक असावा. आपण नाहीत का म्हणजे सात्विक अन्न, तामसिक अन्न, तर तामसिक अन्नाचा कधीच समावेश नसावा. कारण की देवना बघा खऱ्या भक्तिभावाने आपण जेव्हा अर्पण केलेला नैवेद्य देवाला सुद्धा मान्य होतो. आपला म्हणजे किती श्रद्धा आहे, आपल्याला किती समजा एक आत्मीयता, आपल्याला आपण खाण्या अगोदर जेव्हा देवाचं लक्ष येतं ना, तिथं तो प्रसाद देवाला पोचतो, नक्कीच पोचतो. त्यामुळे देवही आपल्यावर प्रसन्न होतो. देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत तोच आपण देखील घ्यायचा. नाहीतर काय होतं बघा, मी तर म्हणते आपण नक्कीच जेव्हा दररोज जेवण करतो देवाचे खरंच आभार मानायला पाहिजे की आपल्याला आपण इतकं पुण्यवान आहोत की आपल्याला दोन टायमाचं इतकं छान जेवायला मिळतंय खरंच. मग तर त्यामुळे आपण देवाचे आभार तर नक्कीच मानले पाहिजेत. आपण जेव्हा समजा स्वयंपाक जो काही बनतो तो नैवेद्य अर्पण करू शकतो. तसेच फळं, दूध, साखर, भात, गूळ असा तुम्ही नैवेद्य नक्कीच देवांना दाखवू शकतात. देवाला बघा नेहमी सात्विकच भोग भगवंताला खूप प्रिय आहे. यासाठी तुम्ही गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावा. आणि अन्न शिजवताना कधीही भगवंताचे म्हणजे आपल्या डोक्यामध्ये मनामध्ये एक स्मरण पाहिजे देवाचे. जो व्यक्ती अन्न समजा स्वयंपाक करते महिला, तिच्या जर डोक्यामध्ये वाईट विचार असतील त्या अन्नामध्ये पण तसेच येतात. त्यामुळे बघा आपण कधीही स्वयंपाक करत असताना प्रसन्न मनानं देवाचं नाव घेऊनच स्वयंपाक करावा. म्हणजे ते खाणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये देखील तितकीच सकारात्मकता आणि ते जातं तसं. म्हणून बघा यासाठी बघा आपल्याला जेवण बनवताना देखील नाहीच काही मी म्हणते आपल्याला करणं झालं तर आपण श्री स्वामी समर्थ पांडुरंगाचं नाव घेऊ शकतो. आता मोबाईलवरती कोणतेही देवांचे गाणे आहेत, भक्ती, हरिपाठ, भजनं असे जरी आपण लावून दिले किंवा मंत्र लावून दिले तरी देखील चालते. त्याबरोबर आपण नक्कीच गुणगुणतो बघा. आणि हे असं केलं तर बघा तुमच्या कुटुंबामध्ये जर कुठेतरी समजा सततचा आजारपण असेल, नकारात्मकता असेल, घरात वादविवाद होत असतील, मुलं हट्टीपणा करत असतील, तुम्ही असं करून बघा तुमच्या घरामध्ये किती सकारात्मकता आणि किती बदल दिसून येतील तुम्हाला.
आपला सकाळचा नित्यक्रमच तुम्ही ठरवून घ्या. देवाचे घरामध्ये गाणे लावणं, हरिपाठ लावणं, भजनं लावणं, स्तोत्र मंत्र लावणं, याने तुमच्या घरात बघा किती सकारात्मकता दिसून येईल. आता पण आपण भोजन बनवणार आहोत, पाणीसुद्धा स्वच्छ पाहिजे बघा, वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एका आपल्याला ताटामध्ये ते देवासमोर ठेवायचे. कधीही खरकाट्या हातानं किंवा खरकाटं अगोदर कोणीतरी उष्ट केले नंतर देवाला असं करू नका. पाय देखील आपले स्वच्छ पाहिजेत, आपले हात स्वच्छ पाहिजेत. आसन घेऊन बसा, देवालाही पाटावरती ताट ठेवा, आपण देखील आसन घेऊन बसा आणि त्यानंतर एक देवाला हात जोडा, मी जे बनवले त्याचा स्वीकार करा, असं आपण म्हणू शकतो नक्कीच आपल्याला. आणि आता जेव्हा आपण नैवेद्य दाखवणार आहोत तर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा हा मंत्र म्हणायचा आणि नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आपण ज्या प्लेटमध्ये देवांना नैवेद्य अर्पण करणार आहोत ते प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं. त्या ताटामध्ये आपण कधीही भोजन केलेलं नसावं, याची देखील काळजी घेतली तर उत्तम. पण नाही होत कधी कधी शक्य, समजा नाहीत कोणाकडे एवढे ताटं देखील नाही आहेत, जसं होतंय तसं करा. देवासमोर साखर ठेवणं म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, पण हा प्रसाद झाला, हे नैवेद्य, हे आपण घरामध्ये शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणं होय. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार आपण काहीही अर्पण करू शकतो, पण जो नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत तो आपल्या घरामध्येच बनवलेला असावा. आपल्या धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचे स्वरूप मानलं जातं, म्हणूनच तिच्या हाताने जे काही स्वयंपाक बनवला जाईल ते सात्विक भोजन, पवित्र, शुद्ध असतं आणि भोजन बनवणाऱ्याचे भाव आणि विचार त्या स्वयंपाकामध्ये उतरलेले असतात. म्हणून बघा, आपण जेव्हा केव्हा स्वयंपाक करू तेव्हा अगदी प्रसन्नतेनं, प्रसन्न मनानं देवाचं नाव घेऊनच बनवा. शक्यतो भोजन घरातच बनवा आणि नंतरच देवांना तो नैवेद्य अर्पण करा. जर तुम्ही या नियमांनी जर नैवेद्य अर्पण करत असाल आणि नैवेद्य अर्पण केल्यावर 2 मिनटं डोळे बंद करून देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे की देवा, यथाशक्ती यथाभक्ती मनोभावे मी नैवेद्य अर्पण केलेला आहे, तुम्ही याचा स्वीकार करा. बघा, आणि अर्पण केलेल्या नैवेद्याचा नंतर काय करायचं, तर आपण देवांना जो अर्पण करतो नैवेद्य, तो मी तुम्हाला म्हटलं पूर्ण कुटुंबातील सदस्यांनी प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचा, तो तसाच खूप वेळ ठेवायचा नाही. या जर नियमाने तुम्ही देवाला जर दररोज नैवेद्य दाखवला तर तुमच्या घरामध्ये नक्कीच सोन्याचे दिवस येतील बघा. खरंच असा हा प्रभावशाली प्रसादाचा देखील एक मंत्र ते म्हणून जर प्रसाद दाखवलं तर त्याचाच लाभ मिळतो. तसेच बाजूला एक तांब्या भरून देखील ठेवायचा आहे, त्या तांब्यावर एक छोटीशी वाटी ठेवायची, झाकून ठेवायची, जेणेकरून कचरा पडणार नाही. त्या पाण्यामध्ये देवांची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असतं. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका, ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्या पाण्यामध्ये ते पाणी ॲड करा.
म्हणजे बघा, आपला स्वयंपाक देखील तितकाच पवित्र बनतो. कुठेतरी देवांची सकारात्मकता आपल्या स्वयंपाकामध्ये उतरते. असं जर केलं तर तुमच्या कुटुंबामध्ये नक्कीच बदल घडून येतील, तुमची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. तर अशा प्रकारे आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.